नमस्कार, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा विषय आहे तो म्हणजे असलं नुकत्याच डिक्लेअर झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. तर अगदी शॉर्टकटमध्ये सुरुवातीला आपण त्याची पात्रता, अपात्रता आणि लागणारी कागदपत्र कुठली आहेत ते बघून घेऊ आणि त्यानंतर सध्या नुकताच त्याचा डिक्लेअर झालेला फॉर्म जो आहे, जो ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने भरता येणार आहे आणि त्यासोबत जोडलं जाणारं हमीपत्र, या दोन्ही गोष्टी तुम्हाला मी आज डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की तुम्हाला हा फॉर्म भरता येईल किंवा नाही. सगळ्यात आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना ही आत्ताच्या एक जुलैपासून या जुलै महिन्यामध्ये राबवली जाणारी ही योजना आहे. तर याच्यासाठी जी वयाची जी अट आहे ते एकवीस ते साठ वर्ष असा वयोगट यासाठी निवडलेला आहे. साठ वर्षापुढील महिलांना याचा लाभ घेता येणार नाही. प्रत्येक महिन्याला दरमहा पंधराशे रुपये इतका पंधराशे रुपये त्या महिलेच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. दरवर्षी शासन सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा रुपयांचा निधी या योजनेकरता उपलब्ध करून देणार आहे. तर या योजनेची अंमलबजावणी जुलै महिन्यामध्ये होत आहे. तर एक जुलैपासून या योजनेसाठीची जी अंमलबजावणी आहे ती सुरू झालेली आहे. यासाठीची जी पात्रता आहे ती अशी आहे की ती जी महिला आहे या योजनेचा लाभ घेणारी ती Maharashtra ची रहिवासी असली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार या महिलांसाठी ही ही योजना आहे. तसेच लाभार्थी कुटुंबाचे जे वार्षिक आर्थिक उत्पन्न आहे ते अडीच लाखांपेक्षा कमी असायला हवे. त्यापुढे नंतर या योजनेसाठीची जी अपात्रता आहे किंवा कोणकोणत्या महिला या योजनेत सहभागी होऊ शकत नाही ते सुद्धा बघूया. ज्या कुटुंबाचं आर्थिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या कुटुंबातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तसेच घरात जर कोणी आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या देखील कुटुंबातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. कुटुंबामध्ये कोणी जर का सरकारी नोकरी करत असेल किंवा ते ज्यांना पेन्शन चालू असेल म्हणजे निवृत्ती वेतन जर का कोणी घेत असेल तर त्यासुद्धा कुटुंबातील महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि कुटुंबामध्ये पाच एकरपेक्षा जर जास्त शेती असेल, जमीन असेल तरी देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. कुटुंबातील सदस्यांकडे चारचाकी वाहन म्हणजे कार, फोर व्हीलर जर का असेल तरी देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही नाही. परंतु जर का ट्रॅक्टर असेल, शेतीसाठी वापरली जाणारे ट्रॅक्टर, तर मात्र या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर कुटुंब या शब्दाची व्याख्या काय, तर रेशन कार्ड जे आहे तुमच्याकडे, त्या रेशन कार्डमध्ये किती सदस्यांची नावं आहेत तर ती आहे कुटुंबाची व्याख्या. म्हणजे तुम्ही जर जे म्हटलं जातं की कुटुंबामध्ये इन्कम टॅक्स भरत असेल तर किंवा कुटुंबामध्ये शेती असेल तर तर मग तुमच्यासोबत जे रेशन कार्डामध्ये जी नावं गेली जोडली गेलेली आहेत तर त्या कुटुंबामध्ये जर कोणाकडे फोर व्हीलर असेल, जर कोणी इन्कम टॅक्स भरत असेल किंवा कोणाच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार नाही. पण जर का तुमचं रेशन कार्ड सेपरेट असेल आणि तुमच्या कुटुंबामध्ये जर असं काही नसेल तर मात्र तुम्हाला या योजनेचा लाभ नक्की घेता येईल. तर त्यासाठी जी लागणारी कागदपत्र आहे ती सुद्धा पटकन बघून घेऊयात. सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाचं का आधार कार्ड तर लागतंच, दुसरं रेशन कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला ज्याच्यामध्ये अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल असं उत्पन्नाचा दाखला, तुमचा रहिवासी दाखला, बँकेचं पासबुक आणि फोटो. या योजनेचा जो अर्ज आहे तो पोर्टल किंवा मोबाईल ॲप किंवा सेतू सुविधा केंद्रावरती ऑनलाईन पद्धतीने भरता येईल. आणि जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अंगणवाडीच्या ज्या सेविका असतात त्यांच्याकडे जाऊन देखील तुम्ही हा फॉर्म भरू शकता. सध्या अर्जसुद्धा डिक्लेअर झालेला आहे, तो त्याचा जी पी डी एफ फाईल आहे ती देखील नेटवरती सध्या उपलब्ध झालेली आहे, ती तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवणारच आहे. ज्यांना अर्ज भरता येत नाही त्यांनी आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये नक्की भेट द्या, तिथे तुम्हाला नक्कीच मदत केली जाईल. तर आपण स्क्रीनवरती नंतर ॲप्लिकेशनचा जो फॉर्म आहे, त्याचा जो अर्ज आहे तो कसा भरायचा आणि त्यासोबतच त्याच्यानंतर हमीपत्र जे दिलेलं आहे ते कसं भरायचं आणि काय आहे हा फॉर्म हे आपण मोबाईल स्क्रीनवरती बघूयात, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये कळेल की हा नक्की फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज जो आहे तो अशा पद्धतीचा आहे. तर या योजनेचा जो अर्ज आहे तो दोन पानांमध्ये आहे. पहिल्या पानावरती संपूर्ण माहिती आहे आणि दुसऱ्या पानावरती हमीपत्र आपल्याला द्यायचं आहे. तर सगळ्यात आधी महिलेचं संपूर्ण नाव इथे लिहायचं आहे. तर त्याच्यासाठी दोन्ही ऑप्शन दिलेले आहेत इथे, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव आणि लग्नानंतरचं नाव असं दोन्ही नाव इथे लिहायचे आहेत. त्यानंतर जन्मदिनांक, दिनांक, महिना आणि वर्ष अशा पद्धतीमध्ये इथली जन्मतारीख भरायची आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता इथे लिहायचा आहे. त्यानंतर जन्माचं ठिकाण लिहायचं आहे. त्यामध्ये जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका तसेच पिनकोड अशा पद्धतीने इथे पत्ता भरायचा आहे, जन्माचं ठिकाण भरायचं आहे. मोबाईलचं मो मोबाईल क्रमांक इथे द्यायचा आहे, जो आधार करा आधार कार्डला जो लिंक केलेला क्रमांक आहे तो इथे मोबाईल क्रमांक आपल्याला द्यायचा आहे.
त्यानंतर आधार क्रमांक इथे भरायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, होय किंवा नाही, अशा पद्धतीचा पद्धतीची माहितीसुद्धा यामध्ये द्यायची आहे. दुसरी कुठली तुम्ही सरकारची स्कीम घेतली असेल तर होय नाही या स्वरूपामध्ये तुम्हाला माहिती द्यायची आहे. तुमची वैवाहिक स्थिती काय आहे ते सुद्धा इथे नमूद करायचं आहे. विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निराधार यापैकी कुठल्या कॅटेगरीमध्ये तुमची वैवाहिक स्थिती आहे ते तुम्ही इथे भरायचं आहे. अर्ध अर्जदाराचं बँक खातं ज्या ठिकाणी आहे त्या बँकेचं पूर्ण नाव, बँक धा खातेधारकाचं नाव, बँकेच्या खात्याचा क्रमांक आणि तसेच I F S C code हा सुद्धा इथे नमूद करायचा आहे. आपला जो आधार क्रमांक आहे तो बँकेच्या खात्याला जोडला गेलेला आहे का हे तुम्ही एकदा फक्त खातरजमा करायचे आहे. त्यानंतर नारी शक्ती प्रकार यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला. म्हणजे तुम्ही कोणत्या पद्धतीने फॉर्म भरता आहात, सेतू सुविधा केंद्रामधून जाऊन फॉर्म भरता आहात किंवा अंगणवाडी का अंगणवाडीच्या सेविकेतर्फे फॉर्म भरत आहात याबद्दल तुम्हाला माहिती द्यायची आहे. त्यानंतर खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती इथे अपलोड करायच्या आहेत किंवा सादर करायच्या आहेत. तुम्ही ऑनलाईन भरत असाल तर त्याच्या पी डी एफ कॉपीज इथे अपलोड कराव्या लागतील किंवा जर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने भरत असाल तर याच्या सगळ्यांच्या तुम्हाला झेरॉक्स कॉपी इथे सबमिट करायच्या आहेत. तर सगळ्यात आधी पहिल्यांदा आधार कार्ड, दुसरं म्हणजे अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र द्यायचं आहे, तिसरं म्हणजे उत्पन्नाचं दाखला म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र द्यायचं आहे, चौथं अर्जदाराचं हमीपत्र द्यायचं आहे, बँकेचे पासबुक इथे द्यायचं आहे आणि अर्जदाराचा फोटो. जर अर्जदाराचं जे हमीपत्र आहे ते या फॉर्मनंतर लगेच मी दाखवत आहे तेच हमीपत्र इथे जोडायचं आहे. आणि अर्जदाराने हा जो सदरचा फॉर्म आहे तो परिपूर्णपणे भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये तो जमा करायचा आहे. तर अर्जदाराचं जे हमीपत्र आहे ते या स्वरूपात असणार आहे. तर घोषित करते की आणि बरोबरची खूण करायची आहे. तर सगळ्यात आधी माझे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही ते तिथे तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही या ठिकाणी सुद्धा बरोबरची खूण करायची आहे. म्हणजे याचा अर्थ तुमच्या कुटुंबामध्ये इन्कम टॅक्स भरणारं कुणी नाही अशा पद्धतीची टिकमार्क करायची आहे. म्हणजे तिसरं, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत.
मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या पंधराशेपेक्षा जास्त रकमे रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. अशा सगळ्या पॉईंट्सवरती वरती टिक केल्याबरोबरची खून केल्यानंतर खाली आपल्याला सही करायची आहे. तर त्यावरती जो मजकूर आहे तो मी तुम्हाला सांगते. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन म्हणजेच ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यास माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार ई के वाय सी पुरवण्यास सहमती देत आहे. या ठिकाणी आपली सही करायची आहे. अर्जदाराची सही जिथे लिहिलेली आहे तिथे आपल्याला सही करायची आहे. इथे एक नंतर नोटसुद्धा दिलेली आहे, ती बघूयात. उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरता आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस किंवा व्हॉट्सॲपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात येईल कार कार्यालयीन कामकाजाकरिता. तर खाली जी पावती दिलेली आहे, अर्जाची पावती, ती आपल्याला पावती नक्की घ्यायची आहे. जिथे कुणी जिथे कुठे तुम्ही हा अर्जाचा फॉर्म अर्ज भरत असाल तिथून तुम्हाला ही पावती तुमच्याकडे अवश्य घ्यायची आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची पावती. मुख्यमंत्री माझी लाडी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे आणि सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक डॅश डॅश असा आहे. तर इथे जे तुमचा नोंदणी क्रमांक येईल तो तुमच्याकडे तुम्हाला जपून ठेवायचा आहे. त्यांच्या सही शिक्क्याने किंवा त्यांची स्वाक्षरी करून तुम्हाला हा ही पावती मिळेल. तर तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा असेल तरी देखील तुम्ही भरू शकता किंवा हा जो पी डी एफ फॉर्म आहे तो तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे नक्की मिळेल, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही हा फॉर्म भरा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या सगळे डॉक्युमेंट्स अपडेट आहेत का नाही हे एकदा नक्की बघा. तुमचं आधार कार्डाला तुमचं ई के वाय सी करून घेतलं आहे का तेही बघा. शिवाय दहा वर्षातून एकदा आधार कार्ड नक्की अपडेट करायचं आहे असतं, त्यामुळे तुम्ही तुमचं बायोमेट्रिक शिवाय तुमचा फोटो हे अपडेट केलेलं आहे का न नाही, शिवाय तुमचा मोबाईल क्रमांक आधार कार्डला लिंक केलं गेलेलं आहे का नाही ते सुद्धा नक्की बघा. आणि लवकरात लवकर या जो गोष्टींची पूर्तता करून या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्या.